नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर ना पेंडेमिक पूर्वी आम्ही कधी ना कधीतरी हॉटेलमध्ये जायचो, जेवायला जायचो आणि हॉटेलमध्ये जेवायला जायचं म्हणजे अशोकना आवडतं ते सर्वात म्हणजे चायनीज, कारण त्यांना बाहेर जाऊन अजिबात नाही, घरचंच जेवण जास्त करून आवडतं. आणि मला वाटतं आम्ही जे माझा मुलगा परदेशात गेला तेव्हापासून किंवा लॉकडाऊन नंतर आम्ही हॉटेलमध्ये जाणंच बंद केलंय. Everything I make it at home. तर त्याच्यामधलं माझं आमची अतिशय आवडती डिश असायची हॉटेलमध्ये जाऊन खाण्याची, ती म्हणजे kung pao chicken. मला भयानक आवडायचं आणि मला माहिती आहे ते kung pao chicken की हॉटेलमध्ये कुठली अशा प्रकारची गोष्ट ते सर्व करतात ना, तेव्हा ती ते दोनदा डीप फ्राय करतात. एकदा तर करतातच, करून ठेवतात आणि मग परत द्यायच्या वेळेला परत एकदा ते डीप फ्राय करतात आणि देतात. तर मला असं वाटत होतं आपण हे विदाऊट फ्राईंग आपल्याला जमतंय का बघूया का, आणि त्या दिवशी मी ट्राय केलं आणि ते इतकं मस्त झालं, अशोकनाही खूप आवडलं. म्हणून आता ते डीप फ्राय न करताच kung pao chicken मी तुम्हाला दाखवणार आहे आज. ह्या kung pao चिकनला काय काय लागतं ते आपण पाहणार आहोत. युजली काय होतं, हे chicken ना दोनदा फ्राय केलं जातं. म्हणजे मी तुम्हाला ड्रमस्टिक्सची पण रेसिपी दाखवणार आहे, सॉरी मी तुम्हाला chicken लॉलीपॉपची पण रेसिपी दाखवणार आहे. तर ते हॉटेल्समध्ये किंवा असं आपल्याकडे पार्टी असेल, तुम्हाला सर्व करायचं असेल तर एकदा ते फ्राय करून ठेवलं जातं, त्याला मैदा, कॉर्नफ्लोअर असं बरंच काय काय लावून, आणि सर्व करायच्या आधी परत एकदा डीप फ्राय केलं जातं. तर माझ्या मनात आलं आपण करून बघूया डीप फ्राय न करता हे kung pao chicken कसं बनतंय. तर आत्ताची माझी जी रेसिपी आहे kung pao चिकनची, तुम्हाला मी डीप फ्राय व्यतिरिक्तची दाखवते. त्यासाठी मी घेतलंय 500 ग्रॅम chicken आणि त्याचे असे एकदम बारीक तुकडे करून घेतलेत बघा, हे असे असे छोटे छोटे एकदम तुकडे करून घेतलेले. आणि आपण घेतलेलं आहे साधारणतः 1 टेबलस्पून, 2 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव कपापेक्षा पण थोडे शेंगदाणे भाजून असे क्रश करून घेतलेले, 1 टेबलस्पून डार्क सोया सॉस घेतलाय, 1 टेबलस्पून व्हिनेगर घेतलाय, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आपण साधारणतः 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. फोडणीत थोडे आपण तीळ घालणार आहोत, म्हणजे त्याचा जरा छान ते दिसायला पण छान दिसतं म्हणून. आणि थोडा टोमॅटो केचप घेतलाय, 1 टेबलस्पून टोमॅटो केचप घेतलाय आणि 2 टेबलस्पून आपण कॉर्नफ्लोअर घेतलाय. मी मैदा अवॉइड केलाय, हे एक मला अवॉइड करता आलं नाही, त्याशिवाय ते छान झालं नसतं म्हणून. त्याचबरोबर आपण त्याच्यासाठी जेव्हा ते सर्व करणार आहोत तेव्हा त्याच्यावरती आपण एक वेगळा सॉस बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतले 3 कलरचे bell peppers, red, green and yellow. आणि कांदा घेतलाय, तर कांदा तो पातीचा कांदाचा जो पुढचा भाग असतो पांढरा, तोच मी घेतला, असा क्यूब शेपमध्ये सगळं कापून घेतलंय. आणि कांद्याची पात जी पाचची ऊळ आहे ती थोडीशी कट करून घेतली आहे. आणि ह्यासाठी मी तुम्हाला एक मॅजिक पेस्ट शिकवणार आहे आज. बरं, ही जी मॅजिक पेस्ट आहे ती नुसतं kung pao चिकनच नाही तर बरेच पदार्थ ह्याच्या पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे मी तुम्हाला chicken ड्रम, त्याला म्हणतात ड्रम्स ऑफ हेवन, म्हणजे chicken लॉलीपॉप्स असतात, त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर सॉस घालून केलं की त्याला ड्रम्स ऑफ हेवन म्हणतात, तेव्हा वापरता येईल. तुम्ही जर पावभाजी करणार असाल तर तुम्हाला तेव्हा वापरता येईल. ह्याला खरोखरच मी एक मॅजिक चिली पेस्ट म्हणते. ती एकदा तुमच्याकडे करून ठेवलेली असते. ही चिली पेस्ट मी नेहमी करते आणि माझ्याकडे काचेच्या बाटलीत घालून फ्रीजमध्ये ठेवलेली असते. त्याचा विविध रेसिपीजसाठी त्याचा उपयोग केला जातो. त्या पेस्टसाठी मी घेतल्यात 100 ते 150 ग्रॅम सुक्या मिरच्या. मागे पण तुम्हाला मी दाखवलं होतं एका रेसिपीमध्ये की त्या मी कशा मध्ये कापून त्याच्या बिया काढून टाकल्यात. त्याच्यामुळे आता तो प्रोसेस काय मी तुम्हाला दाखवत नाही, कारण एकदा मी दाखवलाय. तशा त्या मध्ये कापून त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. आणि त्या पेस्टसाठी, this is a chilli garlic paste, त्यामुळे त्या पेस्टसाठी मी घेतलेत 6 लसणाच्या पाकळ्या. आता हे सगळा प्रोसेस सुरू करायच्या आधी ही पेस्ट करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ह्या पेस्टमध्ये चांगलं असं गरम एकदम पाणी घालून ते 15-20 मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचं. आता आपण हे chicken मॅरिनेट करूया. सोया सॉस पण सॉल्टी असतो, त्याच्यामुळे त्याला मी खूप नाही घातलंय मी. ही आपण लसणाची पेस्ट घातली आहे, त्याला थोडंसं सोया सॉस घालूया, अगदी थोडा आपण व्हिनेगर घालूया त्याच्यात. आता हे chicken ना आपण मिनिमम अर्ध्या तासासाठी आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. मस्त 15 मिनिटं अगदी छान त्या मिरच्या भिजल्या आहेत. आता आपण त्यांना शिफ्ट करूया मिक्सरच्या भांड्यात. उकळतं पाणी होतं त्याच्यामुळे बघा ही पेस्ट खरोखरच मॅजिक पेस्ट आहे. ह्या कापून त्याच्या बिया कशा काढायच्या हे मी प्रॉन्स सुखाची तुम्हाला जी माझी रेसिपी दाखवली आहे त्याच्यात त्यावेळेला मी हे दाखवलेलं आहे. That's it. आता हे आपण एकदम मिक्सरमधनं मस्त दरदरीत वाटून घेऊया. हे chicken मॅरिनेट करून 15 मिनिटं झाली आहेत. त्यामध्ये आपल्याला अजून एक स्टेप करायची आहे. यात आता आपण हे जे कॉर्नफ्लॉवर आपण घेतलेलं आहे ना ते टाकूया.
जर ह्याला आपल्याला डीप फ्राय करायचं असतं तर आपल्याला जास्त कॉर्नफ्लोअर घ्यावं लागलं असतं. आपल्याला डीप फ्राय करायचं नाहीये म्हणून मी कॉर्नफ्लोअर फक्त कमी घेतलंय. 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे फक्त. आता हे chicken अजून पुढची 15 मिनिटं मॅरिनेट होऊ देऊया, कारण अगदी पहिल्यापासून जर ते कॉर्नफ्लोअर चिकनला लावलं ना तर chicken असं थोडंसं वातड होतं, म्हणून ते 15 मिनिटं आपण त्या कॉर्नफ्लॉवर शिवाय मॅरिनेट केलं आणि 15 मिनिटात हे कॉर्नफ्लॉवर लावून आपण करणार आहोत. हे बघा, वाटून ही पेस्ट ही अशी झाली. जस्ट पेस्ट तुम्ही बघितलं, काही नाही त्याच्यामध्ये, फक्त काश्मीरी मिरची बिया काढलेली छान असं मस्त ती 15 मिनिटं त्या गरम उकळत्या पाण्यात चांगली मुरलेली आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या. आता आपल्याला काय करायचंय, तेलावरती ही पेस्ट परतून घ्यायची आणि मग मी नेहमी ही काचेच्या बाटलीत काढून माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवलेली असते. जेव्हा जेव्हा ही पेस्ट तुम्ही वापराल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही ओला चमचा त्या बरणीत घालायचा नाही, नाहीतर मग ती पेस्ट खराब होते. मला काय सवय, जर आपण वापरलं ना की नंतर त्याला परत झाकण जेव्हा आपण लावतो बरणीला तेव्हा त्याच्यातला जो ओलेपणा झाकणावर आला असतो ना तो नेहमी पुसावा आणि मग झाकण बंद करून ठेवावं, म्हणजे ती जास्त छान राहते पेस्ट. आता ही पेस्ट आपल्याला तेलावर परतून घ्यायची आहे. वेगवेगळ्या गोष्टींसाठी कधी कधी वेगवेगळं तेल त्या पदार्थाची आणखीन चव वाढवतात किंवा त्याचा स्वाद वाढवतात. जसं काही गोष्टींसाठी राईचं तेल वापरलं जातं, काही गोष्टींसाठी शेंगदाण्याचं तेलच बरोबर असतं. तसं ह्या पर्टिक्युलर पेस्टला परतण्यासाठी आपल्याला तिळाचं तेल पाहिजे. तर मी हे आता तिळाचं तेल घेतलेलं आहे, ते मी तेल टाकते. तिळाचं तेल आपण गरम करून घेऊया. ही प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपल्याला ठेवायची आहे, त्याच्या म्हणून मी जरा तेल थोडं जास्त घेतलेलं आहे इकडे. ह्याची अजून एक टिप म्हणजे ही पेस्ट वाटताना ना खूप पाणी घालायचं नाही, कारण जर आपण आता ही पेस्ट वाटताना खूप पाणी घातलं असतं ना तर आता तेलावरनं असं ते पाणी सगळं आपल्या अंगावरती उडालं असतं, म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालत ही पेस्ट वाटली आहे. आता ही फक्त आपल्याला तेलात परतून घ्यायची आहे. काय सुंदर रंग आहे बघा त्याचा, त्याचा रंग थोडासा बदलेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायची आहे. आता हे थोडंसं जे लागलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी किंचित घालतेय पाणी.
बघा त्याचा रंग मगाशी कसा वाटत होता, एकदम लाल होता, तो आता थोडासा काळपट लाल झालाय. तर त्याचा तो रंग बदलेपर्यंत ती पेस्ट परतत राहायची. ह्यात घालूया आपण थोडं मीठ. आपण हे वेगवेगळ्या पदार्थात घालत असल्यामुळे त्याच्यात जास्त मीठ घालायची गरज नाहीये. मस्त झाली ती पेस्ट. आपली मॅजिक पेस्ट तयार आहे, ज्याला आपण चिली गार्लिक पेस्ट म्हणूया. ती आता आपण बाजूला काढून ठेवूया आणि kung pao चिकनचा बाकीचा प्रोसेस सुरू करूया. आता आपण chicken परतून घेऊया. एरवी आपण ते एक एक असं हे टाकून थोडं थोडं टाकून तळून घेतो, त्याच्याऐवजी मी हे एकदमच सगळं टाकते, कारण आपण ते डीप फ्राय करत नाही आहोत. chicken मॅरिनेट झालेलं असलं ना चांगलं की मग ना ते परतता परतता शिजतं. ते अति शिजवायचं नाही, अति शिजवलं की ते वातड होतं. युजली हे chicken जेव्हा हॉटेलमध्ये होतं तेव्हा हे असं एकदा डीप फ्राय करून काढून ठेवून देतात आणि मग परत ते डीप फ्राय करतात, कारण ते दोनदा फ्राय केल्यावरती ते आपल्याला जेव्हा आपल्याकडे टेबलपर्यंत ते chicken पोहोचतं तेव्हा ते क्रिस्पी झालेलं असतं. 5च मिनिटं आपण त्याला झाकण लावून ठेवूया. It's almost done. आता आपण या chicken ना मस्तपैकी आपण जी केलेली पेस्ट होती ती टाकूया. हे बघा काय मस्त आले की नाही, छान मस्त बाटलीभर पेस्ट तयार आहे घरी, magic paste. And just see त्याचा जो काय स्वाद येतो आणि जो काय रंग येतो, फूड कलर पण घालायची गरज नाही आहे त्याच्यात. बघितलात काय मस्त कलर आलाय, फूड कलरची गरजच नाहीये. आता आपण ह्याला हे kung pao chicken सर्व करण्यासाठी जे एक सॉस लागतं ते बनवून घेऊया. आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये थोडं कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे, त्याच्यामुळे ते जर त्या ग्रेव्हीमध्ये बनवलं की ते लगेच ठीक होणार आहे. kung pao chicken ही एक काय म्हणजे स्टार्टर येते, it's not a main dish, it's basically a starter. आता त्या kung pao चिकनला ज्याच्यात आपल्याला टॉस करायचा आहे तो सॉस आपण बनवूया. थोडंसं तेल घातलंय आपण, थोडे घालूया तीळ, कारण ते तीळ दिसतात छान म्हणून, बाकी काही नाही. तीळ घातलेत, त्यात आपण घातलाय थोडा लसूण, थोडीशी हिरवी मिरची घातली आहे मी, ऑप्शनल आहे, वाटली तर घाला, तुम्हाला तिखट वाटत असेल तर नका घालू. हा लसूण थोडासा परतून घेऊया त्याच्यामध्ये. तर ह्याच्यात घालूया थोडे शेंगदाणे, असे जाडे जाडे क्रश करून घेतलेत आपण शेंगदाणे. साधारणतः 2 टेबलस्पून शेंगदाणे येथे. चांगलं भाजून घेतलंय आपण. आता त्यात घालूया पहिला हा कांदा. ऑलरेडी ह्याच्यामध्ये तेल आहे तर मी तेच तेल ह्याच्यामध्ये ऍड करते. ह्या सगळ्या ज्या पुढच्या भाज्या आपण ज्या घालतोय ना त्या आपल्याला ओव्हर कुक करायच्याच नाहीयेत, कारण त्या थोड्याशा क्रंची ठेवायच्या आहेत. त्याचा फक्त थोडा कच्चेपणा जाईल इथपर्यंतच आपल्याला ते करायचंय. तर आपण त्याच्यात घालूया बेल पेपर्स. क्यूब शेपचं आपण सगळं कापलंय. आता ह्याच्यात आपण आपले सॉसेस घालूया. 1 टीस्पून डार्क सोया सॉस, थोडासा व्हिनेगर, थोडी ब्राऊन शुगर, आपण घालूया त्याच्यात थोडं टोमॅटो केचप. हे आपल्या भाज्या छान झाल्या आहेत टॉस करून. त्याच्यात आपण अगदी थोडंसं घालणार आहोत पाणी, तर आपल्याला थोडंसं तो थिकन करायचा आहे सॉस म्हणून.
आपण ही 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली आहे, ती आपण त्याच्यात थोडी घालूया. हे थोडंसं थिकन होईल, अगदी थोडासं फॉर the colour आपण आपली जी मॅजिक पेस्ट आहे ती त्याच्यात टाकूया. हे परफेक्ट झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण जे chicken करून घेतलंय ना, म्हणजे आपण डबल डीप फ्राय न करता शॅलो फ्राय केलेलं chicken आहे, त्यांच्यात आपण ऍड करून टाकूया. युजली रेस्टॉरंट्समध्ये वगैरे ह्याच्यामध्ये थोडासा रेड फूड कलर ते ऍड करतात to make it look very red, पण मला वाटतं ह्या आपल्या मॅजिक पेस्टमुळे तो करायची गरजच नाही, कारण इतकं मस्त त्याला ऑलरेडी रंग आलाय बघा. It's done. आता त्याच्यात आपण घालूया थोडा मस्तपैकी हे आपली कांद्याची पात. Kung pao chicken is ready. It's a very nice starter. थोडंसं किंचित अजून ते थोडं थिकन होते, कारण मी म्हटलं तसं हे स्टार्टर आहे, ही मेन डिश नाही आहे, त्यामुळे ते थोडंसं असं थिकच असलं पाहिजे. आणि आता मस्तपैकी हे kung pao chicken आपण सर्व करूया. तयार आहे आपलं kung pao chicken. मस्त स्टार्टर आहे आणि डीप फ्राय न करता सुद्धा आपण ते मॅनेज करू शकलोय. खूप मज्जा येईल हे chicken तुमच्याकडे पार्टी असेल तर त्याला सर्व करायला. It's a starter. हे kung pao chicken तुम्ही नक्की करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, माझे सबस्क्रायबर्स वाढवायला मला मदत करा आणि बेल आयकनला हिट करायला विसरू नका. बघत राहा अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी nivedita saraf recipes.